दादरचा फुल मार्केट आणि इकडे जाणारे लोक त्या साईडला, आणि या समोर हायवे आहे आणि त्या साईडला दादर ईस्ट. श्रेयाच्या हातामध्ये जो ड्रेस आहे तो आम्ही घ्यायचा प्लॅनिंग आहे आमचा सानूसाठी.
चेक करते, बघूया.
हम्म.
आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, गावी आता आपण जाणार आहोत शिमग्याला वगैरे, तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय लागते? बॅग. तर आता आम्ही आलोय बॅग घ्यायला.
तर टेस्ट करून सांगते कसा आहे समोसा आपला. चटणी आहे मस्त.
चटणी पण जरा काहीतरी वेगळं वाटतं ना,
हां, छान आहे. खूपच हेवी झाली लस्सी. <laughs> संपून संपून प्यायले. झाले का, संपले का? हा,
असं वाटतं ठेवायलाच नको आता.
मी आता चाललोय नक्षत्र मॉलमध्ये शॉपिंग करायला. माझ माझी शॉपिंग करायची आहे.
तुमचे कपडे घेण्यासाठी. नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आत्ता आम्ही थोड्या वेळापूर्वी मलाडला गेलो होतो शॉपिंगसाठी. तर मलाडचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला सेपरेट आम्ही पाठवूच, पण आम्ही मलाडची शॉपिंग झाल्यानंतर दुपारी जवळजवळ तीन वाजलेत आणि आम्ही आलो दादरला. दादरला म्हणजे ह्याच्या आधी जो आमचा तुम्ही व्हिडिओ पाहा बघितलाच आहात, म्हणजे आम्ही साडी वगैरे इथून खरेदी केले प्राची कलेक्शनमधून, तर ती घ्यायची सुद्धा होती आणि त्यांची थोडंसं माझं काही वस्तू पण आहेत त्या इकडे शॉपिंग करायच्या शिल्लक राहिल्या होत्या. कारण त्या दिवशी कसं झालं होतं, सानूची स्कूल होती, तर आम्हाला एकदम घाईघाईमध्ये रिटर्न पुन्हा जावं लागलं होतं. तर थोडीशी इकडची जी शॉपिंग शिल्लक राहिलेली आहे ती आज करून घ्यायची आहे. आज सॅटर्डे आहे, त्यांना सुट्टी आहे, तर पुन्हा आम्ही आज रिटर्न दादरला आलोय शॉपिंग करण्यासाठी. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा.
चला.
तर मंडळी, दादरला आता आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही चाललोय प्राची कलेक्शनमध्ये आणि तिथे आपली साडी घ्यायची आहे आणि मग जी शिल्लक राहिलेली शॉपिंग आहे ती आपण करायला सुरुवात करू. तर आपली साडी इकडे आपण घेतली आहे. हे बघा, फिनिशिंग आणि फॉल बिडिंग वगैरे होऊन आले, मस्त एकदम पॉश साडी आपली इकडे आलेली आहे.
हम्म. चला.
आणि आता आम्ही चाललोय आमची उरलेली शॉपिंग करायला. आता इथे बॅगच्या इथे आलोय आणि आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, गावी आता आपण जाणार आहोत शिमग्याला वगैरे, तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय लागते? बॅग. तर आता आम्ही आलोय बॅग घ्यायला आणि हे आहेत ना बॅग चेक करतायत, चैन वगैरे आहेत ना व्यवस्थित चेक करतायत, कारण कसं आता आपलं सीझन आलं आहे गावी जायचं आणि गावी जायचं म्हटल्यानंतर आपल्याकडे बॅग पाहिजे व्यवस्थित. आणि अशी हँड पर्स आपल्या साईडला असेल ना, मग आपण टिफिन वगैरे किंवा लहान मुलांचं वगैरे आहेत ना, त्या सगळ्या गोष्टी ह्या बॅगेतून आपण घेऊ शकतो. तर त्यासाठी आम्ही आता बघतोय इथे बॅग. आणि ही बॅग कशी आहे हो? शंभर रुपये आहे. हे बघा, शंभर रुपये आहे आणि मोठी आहे साईजसुद्धा. चेक करतोय आम्ही इकडे आता, आहे ना व्यवस्थित. तर आम्ही आता इथे ही बॅग घेतली आहे.
मंडळी, आता मी इथे चंद्रकला मॅचिंग सेंटरमध्ये आले होते आणि माझ्यासाठी एक पर्कल घेतलाय जो आपण स्ट्रेचेबल आहे आणि दीडशे रुपयामध्ये आहे. खूप चांगला असा आहे, क्वालिटी पण खूप छान आहे.
कैलास जम्बोमध्ये बघा खूप गर्दी आहे.
कैलास जम्बो वडापाव
बघा मरणाची गर्दी, कायमची गर्दीच असते. चार वाजले आता दुपारचे आणि खूपसे लोक खरेदीसाठी येतात. आता सीझन चालू झालं आहे ना, त्यामुळे गर्दी खूप आहे दादरमध्ये. आणि आता आम्ही चाललो आहे दादर ईस्टला, तिकडे थोडी शॉपिंग करायची आम्हाला. दादरचा फुल मार्केट आणि इकडे जाणारी लोक त्या साईडला, आणि समोर हायवे आहे आणि त्या साईडला दादर ईस्ट. आता संध्याकाळचे चार वाजून गेलेत आणि आता थोडी थोडी गर्दी वाढेल थोड्या वेळाने. खूप गर्दी होते संध्याकाळची. आणि हे तुम्ही समोर बघताय दादरचं फुल मार्केट, हे बघा खूप गर्दी असते. सोनचाफ्याचा वास मस्त दरवळला आहे. हे बघा गर्दी आहे ना खूप.
भरपूर आणि काही समजत नाही
आणि इकडून आहे ना बस जातात आपल्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये जाण्यासाठी. पुढे आता समोर येईल कबूतरखाना दादरचा. हे बघा हा कबूतरखाना आहे दादरचा, खूप कबूतर आहेत. आणि आता आम्ही सौराष्ट्रामध्ये आहे ना काहीतरी खातो आता, खूप भूक लागली आहे, तर चला जाऊया.
कारण भूक खूप लागली आहे.
गर्दी पण आहे भरपूर. समोसा घेऊया, घे समोसा घे.
खायला घेऊया दोन समोसे.
हां श्रेया आता समोसा घेते. खूप गर्दी आहे दुकानामध्ये. तर आता समोसा घेऊन आलोय सौराष्ट्रामधून. असं मिळतं ह्या पद्धतीने समोसा मिळतो. ही चटणी आहे इकडे आणि असा समोसा आहे. तर टेस्ट करून सांगते कसा आहे समोसा आपला. चटणी आहे मस्त, हां छान आहे.
चटणी पण जरा काहीतरी वेगळं वाटते ना.
समोर बघताय तुम्ही पुरातन वटवृक्ष श्री हनुमान मंदिर आहे. भारी छान वाटतंय, रस्त्याच्या मधोमध आहे. तर मंडळी आहे ना, आम्ही आता आपली दादरची फेमस लस्सी श्रीकृष्ण लस्सी यामध्ये चाललोय लस्सी प्यायला. चला जाऊया, समोरच आहे या साईडला. तर आता लस्सी प्यायला चाललोय. खूप थकायला झालं सकाळपासून.
त्या साईडला आहे नक्षत्र मॉल आणि इकडे समोरच त्याच्या श्रीकृष्ण लस्सी आहे. बघा, एकदम खूप जुनं दुकान आहे. तर आता आम्ही चाललो आहे आतमध्ये. लस्सी बनते इकडे आणि या साईडला बघा खूप गर्दी आहे आतमध्ये. बघा असे लांब लचक आहे ना गल्ले आहे लस्सी पिण्यासाठी.
खूप गर्दी आहे लस्सी.
आणि आता आम्ही वेट करतोय लस्सी प्यायला. एक दहा मिनिटाच्या प्रतीक्षेनंतर आपली लस्सी येते आता. तो दादा घेऊन येतोय. आपल्यापर्यंत येईपर्यंत संपणार वाटतं. भेटेल आपल्याला. हां, मस्त असे लस्सी आलेले आहे आमचे. टेस्ट करून सांग. हां, छान आहे. हे बघा मस्त असे लस्सी आहे. आता मी पण पिऊन घेतो. श्रेयाला आहे ना लस्सी संपत नाही, संपवून संपवून पिते. तिला जास्त झाले, तिला खूपच हेवी झाली लस्सी. संपवून संपवून प्यायले. झाले का, संपले का? हा
असं वाटतं दोन दिवस जेवायलाच नको आता.
हां. मी आता चाललो आहे नक्षत्र मॉलमध्ये शॉपिंग करायला. माझी माझी शॉपिंग करायची आहे, पॅन्ट शर्ट वगैरे.
तुमचे कपडे घेण्यासाठी.
तर आता बघतो, चला आतमध्ये.
सानूला खूप मज्जा आली असती, पण सानूला आम्ही नाही आज आणले कारण खूप कंटाळली असती.
कंटाळले असते पण ते खूप कंटाळले असते.
दिवसभर आम्ही शॉपिंग करतोय, कारण पुन्हा पुन्हा असा वेळ नाही मिळत सारखं सारखं इकडे एवढं लांब यायला विरारपासून.
हम्म. हो.
तर मग तिला आहे ना आम्ही वहिनींच्या घरी ठेवून आलो.
तर आत्ता आम्ही इकडे या पॅन्टीज घेतल्या, दोन पॅन्ट्स घेतल्या यांच्याकडे आणि आपला हा शर्ट घेतले हे दोन. हे बघा, हे बघा, हे जेंट्स जीन्स पॅन्ट घेतले, पॅन्ट शर्ट.
ह्यांची खरेदी, ह्यांच्यासाठी केलेली खरेदी आहे.
<laughs> अशा पद्धतीने खरेदी झालेली आहे आमचे. त्या काकांकडे येतो मी एक दीड दीड दोन वर्षांनी येतो मी खरेदीला. आणि आपल्या दोन पॅन्टी गेले आता लांबी करण्यासाठी, अल्ट्रेशन
लगेच मिळते.
वेळ लागेल ना. पूर्ण असं आहे ना दुकान आहे त्यांच्यावरले. प्रकारचे शर्ट्स आहेत.
फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे.
फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे, डिस्काउंट वगैरे देतात आणि क्वालिटी चांगली आहे, मस्त क्वालिटी आहे. त्यामुळे ना मी इथेच येतो खरेदीसाठी. सानूसाठी आहे ना आता आम्ही शॉपिंग करतो आहे इकडे. श्रेयाच्या हातामध्ये जो ड्रेस आहे तो आम्ही घ्यायचा प्लॅनिंग आहे आमचा सानूसाठी.
चेक करते, बघूया. आणि सानूला मला वाटतं हा कलर छान वाटेल आणि परफेक्ट आहे ना सानूसाठी.
छान वाटेल. हो, छान वाटेल.
तर आम्ही आता हा ड्रेस आहे ना कन्फर्म केला आहे.
सानूला मी फायनल केलाय.
ओके. तर आता आम्ही दुसरीकडे आलो आहे, काकांकडे आलो आहे आम्ही ड्रेस घ्यायला.
वन पीस घेतोय सानूला, फ्रॉक.
हा एक कलर है.
तर हां, तर आम्ही
ये दूसरा मॉडल है, ये दूसरा मॉडल है.
हे पाच वर्षाच्या मुलीला येईल का?
हाँ, पाँच आराम से, आराम से वाले पाँच साल इसका ये कलर है, नहीं इसका अलग है.
बसेन ना. तो बाबू बघ आहे, तो बघ, तो बघा तिकडे आहे. कसं
तो बाबू एवढी आहे.
तो बरोबर चालेल.
येईल ना तेवढं त्याला घालून दाखवतात आहे, बघतात आहे. <laughs> हा येईल बरोबर. ओके
तर सेकंड आपला आहे बघा सानूला आम्ही घेतलाय फ्रॉक आणि दोनशे रुपये आहे, कन्फर्म केलाय मी.
चालेल. कन्फर्मच केलास? मस्त मस्त व्हरायटी आहे काकांकडे या, छान आहेत.
हा बोलताय? नाही असं नाही. हा बोलताय तुम्ही?
हां हा नाही ना, तर हा वाटतो ना तो है ना, हा हा बरा वाटतो का?
बघा तुम्ही लाव हातामध्ये.
हां हा घे मग, हा छान, हा घे हा.
हा नानूला उठून दिसते,
हम्म.
भारी वाटते.
फ्रॉकच पाहिजे ना त्याला.
हा गावसारख्या ठिकाणी.
ओके.
हा
हा पण मस्त वाटेल सानूला.
हम्म.
बघ मॉडेल काढलं.
हा रेड म्हणजे स्कूलमध्ये वगैरे घालून जाऊ शकते मग.
हम्म.
सानूसाठी बघा मी हे दोन पीस आहेत ना चॉईस केलेत आणि तिला छान दिसतील आपल्या सानूला.
हम्म. आणि गर्दी बघताय तुम्ही दादरला, संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि खूप गर्दी झाली दादर मार्केटला. हे बघा फुल गर्दी आहे, कारण उद्या आहे ना संडे आहे, त्यामुळे ना मार्केटला सॅटर्डेच्या वेळी येतात लोक खूप खरेदी करण्यासाठी.
दो सौ रुपया, दो सौ रुपया, दो सौ रुपया.
तर मंडळी अशा प्रकारे आमच्या दादरची शॉपिंग झालेली आहे आणि आमचा आता परतीचा प्रवास चालू होतोय विरारला जायला. गर्दी असणारच आहे आता विरारला जाण्यासाठी. तर कसे वाटली शॉपिंग तुला?
<laughs> खूप म्हणजे उन्हातून वगैरे आलो. आधी पहिल्यांदा मलाडला गेलो, तिकडे थोडीफार झाली, नंतर दादरला आलो आणि वेगवेगळ्या ठिकाणी फिरलो.
हां
तर जरा आहे ना असं डोकं पण जड झालंय खूप दिवसानंतर उन्हामध्ये आलो, सगळ्या गोष्टी पण खरेदी पण तेवढीच करायची होती कारण नंतर पुन्हा वेळ मिळणार नव्हता. तर झाली आता बहुतेक आमची जी ज्या गरजेच्या वस्तू आहेत ना त्या आता घेऊन झाल्या, शॉपिंग करून झाले आमची.
हो.
तर आम्ही आता निघतोय घरी जाण्यासाठी.